नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील वाठार तर्फ वडगाव इथल्या कन्या विद्या मंदिरमध्ये भविष्य घडवणाऱ्या लहान लहान सवयी या विषयावर प्राध्यापक डॉक्टर अजय म्हस्के यांचे प्रेरणादायी व्याख्यान झाले. यावेळी विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करताना डॉक्टर म्हस्के म्हणाले, कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी आपण ध्येय निश्चित केले पाहिजे. आपण त्यानुसार त्या ध्येयाशी एकरूप होऊन आत्मविश्वासाने अध्ययन केले पाहिजे. अभ्यास, मैदानावरील खेळ यासाठी वेळेचे नियोजन अत्यंत महत्त्वाचे आहे. आपले ध्येय जर गाठायचे असेल तर रोज वाचन केले पाहिजे, हे सांगून वाचनाविषयी प्रबोधन केले. मोबाईल, टीव्ही यावर मर्यादा घालून त्याचा अभ्यासामध्ये सकारात्मक उपयोग केला पाहिजे. त्याचबरोबर कृतिशील शिक्षणाची सध्या गरज निर्माण झाली असून अभ्यासातले सर्व बारकावे आत्मसात करताना कृतीतून केल्यास यश निश्चित मिळते. यावेळी राजकुमार शिंदे, राहुल जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांनी कृती करून दाखवल्या. या उपक्रमांतर्गत विजडम फाउंडेशन तर्फे विद्यार्थिनींना मोफत करिअर मार्गदर्शन पुस्तिका आणि अभ्यासाचे टाइमटेबल देण्यात आले. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शशिकांत भोसले, उपाध्यक्षा शुभांगी गायकवाड, विजय कुंभार, कृष्णात चौगुले, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, मुख्याध्यापिका शर्मिला गोंदकर, सुजाता पाटील, गीता शिर्के, सीमा शिंगे यांच्यासह पालक, विद्यार्थिनी उपस्थित होत्या. शिवसिद्ध न्यूजसाठी वाठारहून विकास कांबळे.